सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
सुधाकर घारे फाउंडेशनच्या वतीने 2000 भाविकांना पंढरपूर दर्शनाची संधी. सुधाकर घारे फाउंडेशनच्या वतीने आयोजित भक्तिमय यात्रेत 2000 भाविकांना पंढरपूरचे दर्शन घेण्याची संधी उपलब्ध होणार आहे. या यात्रेचे आयोजन भाविकांसाठी विशेष सुविधा देऊन करण्यात आले आहे, ज्यामुळे यात्रेचा अनुभव अधिक आनंददायी ठरणार आहे. यात्रेसाठी बसची विशेष सोय करण्यात आली आहे, ज्यामुळे भाविकांना आरामदायी प्रवासाची सुविधा मिळणार आहे. याशिवाय फाउंडेशनचे जेवण आणि नाश्त्याची सोय देखील केली आहे, ज्यामुळे भाविकांना कोणत्याही असुविधेशिवाय पंढरपूरच्या विठाई रखुमाईचं दर्शन घेता येणार आहे. यात्रेची सुरुवात भक्तिमय वातावरणात होणार असून यात्रेत भाविकांना विठ्ठल भक्तीचा आनंद घेता यावा यासाठी फाउंडेशनने विशेष व्यवस्था केली आहे. या यात्रेमुळे भाविकांच्या मनात भक्तीची भावना अधिक दृढ होईल असा विश्वास व्यक्त केला आहे. सुधाकर घारे फाउंडेशनच्या यापूर्वी अनेक धार्मिक आणि सामाजिक उपक्रम यशस्वीपणे राबवले आहेत, परंतु पंढरपूरची ही यात्रा विशेष असून यामध्ये भाविकांचा सहभाग मोठ्या संख्येने अपेक्षित आहे. फाउंडेशनच्या सदस्यांनी यात्रेच्या आयोजनासाठी विशेष प्रयत्न केले असून प्रत्येक भाविकाला या यात्रेत सहभागी होण्याची सुवर्ण संधी मिळावी यासाठी नियोजन करण्यात आले आहे. भाविकांसाठी ही यात्रा अविस्मरणीय ठरेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. सुधाकर घारे फाउंडेशनच्या वतीने भाविकांसाठी असे उपक्रम भविष्यातही राबवण्यात येतील अशी आशा आहे.
गणपती बाप्पा!
गणपती बाप्पा!
नमस्कार, मी लीला रवींद्र निगडुसे, मुक्काम गौरकामत. मी बाल सुधारगृह निरीक्षण गृह या संस्थेत, कर्जत रायगड या संस्थेत मी कार्यरत आहे. आम्ही आता महिला इथं कर्जत खालापूर तालुक्यातील आज महिला इथंशी आपण आता सध्या कुठे उभे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. आणि आपण आता आपला प्रवास कुठं सुरू होणार आहे, तर तो कुठून होणार आहे? पांडुरंगाच्या दर्शनाला जाणार आहे. तर आपण करता करविता पांडुरंगाचं दर्शन घडविण्याकरता थेट पांडुरंग भेटत नाही माणसाला, तर त्याच्यासाठी कोणतरी माध्यम लागतो. जसं मंदिरात आपण जातो तर आपल्याला मंदिरात नेण्यासाठी पहिलं दर्शन घ्यावं लागतं, ते बाहेर द्वारपाल असतात त्यांचं, नंतर आपल्याला पांडुरंगाचं दर्शन भेटतं. तर काहीतरी मधला दुवा म्हणून सुधाकर भाऊ हे आपले आवडते आणि सगळ्यांचे लाडके आणि आपल्या नात्यागोत्यातले सुद्धा आहेत. तर नातं आपलं रक्ताचं नसलं तरी माणुसकीचं नातं आहे. तर आज पहिल्या मनाचे लोक का जन्माला आल्यानंतर एकदा तरी पंढरपूर घडावी लोक तडफडत होते, परंतु आताचा काळ एवढा सोपा आहे की त्यांच्या माध्यमातून भाऊंच्या कृपेने म्हणता येणार आहे. तर ह्या सर्व गरीब श्रीमंत जात विवाद इथं कुठचाही भेदभाव न ठेवता पक्षाचाही त्यांनी मध्ये असं शब्द टाकला नाही का फक्त माझ्याच पक्षाचे लोक पाहिजे. तर आज हे दर्शन घडणार आहे ते फक्त आणि फक्त सुधाकर भाऊंच्या मुळेच घडणार आहे. तर याचं श्रेय पांडुरंग त्यांना नक्की देवो असं मी सर्व आमच्या गौरकामत महिला नाही तर इथं सर्व उपस्थित महिलांच्या वतीने बोलते आणि सुधाकर भाऊंना यश येईल असं सर्व महिलांच्या वतीने मनापासून बोलते.
नमस्कार, माझं नाव विमल चंद्रकांत गुरव. मी गौर कामत येथून आलेली आहे आणि माझ्या बसमध्ये जवळजवळ 45 महिला आणि 15-20 पुरुष आहेत. आणि मी आता सुधाकर भाऊ यांच्या ऑफिसच्या ग्राउंडमध्ये उभी आहे आणि आम्ही आता पुढचा प्रवास आमचा पंढरपूरला जाण्याचा आहे. पुढचा प्रवास आमचा पंढरपूरला जाण्याचा आहे. तो योग आम्हाला सुधा भाऊंच्यामुळे आलेला आहे आणि पांडुरंगाच्या चरणी मी त्यांना विनवणी करते भगवंताला, पांडुरंगाला. आणि पांडुरंगाची मी भक्त आहे, शिवाय माळकरी आहे, वारकरी आहे आणि आम्ही नेहमीच पंढरपूरला जातो. हो, तर आता हा योग आम्हाला सुधा भाऊंच्यामुळे आलेला आहे आणि सुधा भाऊंना पांडुरंगाच्या चरणी मी नमस्कार करून सांगते का त्यांना देवाने नक्कीच यश येऊ दे आणि त्यांच्या ह्याला देवांनी भरपूर भरपूर आशीर्वाद देऊन ते खूप प्रचंड बहुमताने त्यांना देवाने निवडून द्यावं. आमची मतं तर त्यांनाच आहेत, हे आमचा शब्द आहे, पांडुरंगाच्या समोर सांगते.
नमस्कार, आम्ही ग्रुप ग्रामपंचायत वावळोली कुंडलज. आम्ही आपले सुधाभाऊ घारे त्यांच्या मार्फत आम्ही आता पंढरपूरला चाललेलो आहोत. आम्हाला खूप आनंद होत आहे. आता आम्ही कर्जतलाच आहोत.
पण आम्ही म्हणजे व्यवस्थित जाऊ, व्यवस्थित येऊ.
आज सुधाकर घारे यांच्या माध्यमातून कर्जत आणि खालापूर या मतदारसंघातून 2000 भाविक वारकरी संप्रदायाचे आम्ही घेऊन चाललेलो आहोत. अनेक भाविक असे आहेत त्यांना पांडुरंगाकडे जाण्याची ओढ आहे, परंतु काही कारणास्तव ते जाऊ शकत नसल्यामुळे ती गोष्ट आम्ही सुधाकर भाऊंच्या लक्षात आणून दिल्यामुळे सुधाकर भाऊंनी आज 2000 वारकऱ्यांचं नियोजन कर्जत ते पंढरपूर येथे केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांची राहण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था, ते सर्व कर्जतपासून पंढरपूरपर्यंत जाण्याची व्यवस्था आणि पुन्हा पंढरपूरपासून कर्जतपर्यंत येण्याची व्यवस्था सुधाकर भाऊ यांच्या माध्यमातून केलेली आहे. त्याचबरोबर हे जे आयोजन आहे हे फक्त 4 दिवसामध्ये आमचे मित्र मधुकर घारे आणि आमचे सहकारी, ज्येष्ठ सहकारी भाई भरत भगत यांच्या माध्यमातून हे नियोजन केलेलं होतं. आणि पांडुरंगाचरणी मी एवढीच विनंती करेल की भाऊंना वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून भाऊंना जे पुढचं 2024चं जे इलेक्शन आहे विधानसभेचं त्याच्यामध्ये यश येऊ दे आणि पांडुरंगाचरणी त्यांना विनंती करेल की आमच्या भाऊंना 2024चं यश येऊ दे.
नमस्कार. आज कर्जत तालुक्यातून, कर्जत खालापूर मतदारसंघातून आपल्या मराठी वर्षातला अतिशय पवित्र असा महिना श्रावण महिना, या श्रावण महिन्याचं औचित्य साधून कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये गेले अनेक वर्ष वास्तव्यास असणारे वारकरी संप्रदायाचे लोक यांना पांडुरंगाचं दर्शन घडवण्यासाठी आपण आज या ठिकाणाहून निघतोय. या ठिकाणी अतिशय उत्स्फूर्त असे वारकरी या ठिकाणी सामील झालेले आहेत. कर्जत खालापूर मतदारसंघातून साधारण 2000 वारकरी हे आता पंढरपूरकडे रवाना करतायत. ह्या सगळ्यांना आपल्या सर्वांचे समाजसेवक, सर्वांचे लोकनेते सुधाकर भाऊ यांच्या माध्यमातून त्यांना दर्शनाचा योग या ठिकाणी घडतोय. पंढरपुरामध्ये त्यांची राहण्याची उत्तम व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे, प्रवासाची उत्तम व्यवस्था केलेली आहे. याही पलीकडे जाऊन उद्या पांडुरंगाचं प्रत्यक्ष दर्शन त्यांना गाभाऱ्यामध्ये जाऊन घेता येणार आहे. अशा पद्धतीचा हा एक उपक्रम, सामाजिक उपक्रम, सांप्रदायिक उपक्रम सुधाकर भाऊंच्या माध्यमातून राबवला जातोय. मी तमाम वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून सुधाकर भाऊंना धन्यवाद देईन. मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करेन आणि आपल्या हातून असंच उदंड सेवा लोकांची घडत राहो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करून मी सुद्धा भाऊंना शुभेच्छा देतो.
कर्जत खालापूरमधून पंढरपूरसाठी जाण्यासाठी आमच्या कर्जतमधील जनता असेल, वारकरी संप्रदाय असेल, खालापूरमधील वारकरी संप्रदाय असेल, या सहलीच्या निमित्ताने आपण त्यांना पंढरपूरचं दर्शन घडवण्यासाठी त्यांनी इच्छा व्यक्त केली होती. मागच्या काळामध्ये आपण बघितलं असेल, मागच्या महिन्यामध्ये आपण तिरुपतीसाठी सर्व युवक असतील तालुक्यातले, खालापूर तालुक्यातले ज्या मंडळीला आपण तिरुपतीचं दर्शन घडवलं, त्याचप्रमाणे वारकरी संप्रदायाने सुद्धा इच्छा व्यक्त केली होती तर आम्हाला सुद्धा विठोबाचं दर्शन, आपण विठोबाच्या दर्शनासाठी पंढरपूरला पाठवावे. त्यासाठी भाई आपण असाल, मधुकर घारे असतील, त्यांच्या संकल्पनेमधून ही सहल आपण आयोजित केलेली आहे. परंतु ह्या सहलीसाठी कर्जत आणि खालापूरमधून कमीत कमी 2000हून अधिक वारकरी संप्रदाय आपण आपल्या माध्यमातून आज दर्शनासाठी जात आहे. मी सर्व मंडळींना, वारकरी संप्रदायाच्या मंडळींना प्रवासासाठी शुभेच्छा देतो आणि त्यांना चांगल्या पद्धतीचं दर्शन घडेल, त्यांना चांगल्या पद्धतीने जाण्याची, येण्याची, राहण्याची सगळी चांगल्या पद्धतीची व्यवस्था आपल्या माध्यमातून करण्यासाठी आमचे सर्व सुधाकर घारे फाउंडेशनचे सर्व सदस्य असतील, आमचे ज्येष्ठ पदाधिकारी असतील, त्यांच्या माध्यमातून त्यांची सर्व सेवा करण्याचं काम आमची सदस्य मंडळी करणार आहेत.